हुंड्यासाठी मुलीचा छळ. या हुंडा घेणाऱ्याच्या तोंडावर थुंकावंच वाटतंय.
हुंडा घेणाऱ्याच्या तोंडावर थुंकून झाला असेल तर जरा एकुलता एक मालदार मुलगा शोधणाऱ्या मुलींच्या तोंडावर पण जरा थुंक.
असं का बरं?
अगं, पळून जाऊन लग्न करायचं असेल तर मुलींना वाळू तस्कर, वेटर, ड्रायव्हर, इवन कामगार सुद्धा चालतो. तर आई वडिलांनी ठरवून लग्न करायचं म्हटलं की सरकारी नोकरी पाहिजे, बंगला पाहिजे, फ्लॅट पाहिजे, चार चाकी, शेती, बँक बॅलन्स अशा सर्व अटी मुली टाकतात.
आजकालच्या मुलींना आईबापांची काळजीच नसते.
आजकालच्या मुलींना बनियन काढून फिरणारा सलमान खान आयडल वाटतो, पण बनियन फाटेपर्यंत कुटुंबासाठी मेहनत घेणारा बाप आयडल वाटत नाही. सलमाननं शरीर कमावलं ते मुलींना आकर्षित करण्यासाठी आणि बापानं शरीर गमावलं ते मुला मुलींना विकसित करण्यासाठी. सलमानच्या ऍक्टिंगपेक्षा बापाचं स्ट्रगलिंग कधीही श्रेष्ठच आहे.
मी तर म्हणते, कोर्टात लग्न करताना आई वडिलांची संमती आणि उपस्थिती बंधनकारक असली पाहिजे.
बरोबर आहे तुझं. आई वडिलांचं घर काही अनाथ आश्रम नाही जे वीस वर्ष खावा पिवा मजा करा आणि कोण्या अनोळख्या व्यक्तीबरोबर आई बापाची इज्जत उधळत पळून जावा. मला सर्व मुलींना सांगायचं आहे, ही आपली भारतीय संस्कृती नाही.